अभिनेता शिव ठाकरेच्या घरी वाजत गाजत आले गणपती बाप्पा. शिव ठाकरे याने कुटुंबासह केला डान्स. अमरावतीच्या शिव ठाकरेच्या घरी गणेशोत्सवाचा जल्लोष. महाराष्ट्रात गणेशोत्सव हा सेलिब्रिटी मोठ्या जल्लोषात साजरा करतात. अमरावतीत बिग बॉस फेम शिव ठाकरेच्या घरी बाप्पाचं मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आलं. शिव ठाकरे स्वतः या आनंदात सहभागी झाला. त्याने कुटुंबियांसह भरभरून डान्सही केला. शिव ठाकरेने वाजत गाजत गणरायाची मूर्ती आपल्या घरी आणली. शिवच्या घरच्या गणरायाच्या मूर्तीने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. शिवच्या घरची गणपती मूर्ती फारच सुंदर असून सुंदर खड्यांनी ही बाप्पाची मूर्ती सजवण्यात आली आहे. शिव ठाकरेने सर्वांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या.
स्माईल. रोहित, तुम्ही फुलं घेऊन घे, थोडे घ्या, थोडे. कुठे आहे फुलं? गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. वाजवा ना, वाजवा वाजवा दादा, वाजवा. तुम्ही चालू राहू द्या.
महाराष्ट्राचा किंवा आपला पूर्ण भारताचा सगळ्यात मोठा फेस्टिवल मला वाटतं आपला गणपती बाप्पाचं आगमन जेव्हा होते तो असतो.
इकडं बघा, इकडं बघा, इकडं
तर तो तो नाचत गाचत व्हायलाच पाहिजे.
इकडं बघा, शिव कॅमेऱ्याकडे.
आणि सगळे बघा ना, म्हणजे फॅमिली असू द्या, मित्र असू द्या, की सर्व एवढे खुश असतात.
शिव शिव
मला मजा येते. मला फेवरेट फेस्टिवल आहे. आपले बाप्पा दहा दिवस येतात आणि त्यांच्यासोबत एक वेगळं नातं आहे आपण सर्वांचं.
काय मागितलं बाप्पाला?
मी दरवर्षी तेच म्हणतो तुम्हाला, मा बाप्पा म्हणतात मला की जर सांगितलं तुम्ही मीडियावाल्यांना तर ते पूर्ण नाही होणार. <laughs> तर काही काही चांगल्या गोष्टी मागितल्या की जे मी खुश राहील, माझ्या फॅमिलीसोबत राहील, माझी फॅमिली हेल्दी राहील, लोकांच्या म मदतीसाठी मी तेवढा लायक बन बनेल, माझे स्वप्न पूर्ण होतील. आणि स्वप्न असे आपण लालची असतो ना की ते कधीच ख खतम होणार नाही. एक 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 पायरी आहेच, पण एवढं आहे की मला त्या लायक बनवा की मी माझे स्वप्न पूर्ण करू करू शकेल.
यावर्षी योग येणार का?
तुमचा योग <laughs> मलाही माहीत नाही, बरोबर ना, शंभर टक्के.
दरवर्षी हाच प्रश्न विचारतोय आम्ही.
आता मला वाटतं जेव्हा बाप्पांची इच्छा असेल तेव्हा नक्की योग येईल, तेव्हा ती राणी येईल घरी. आज
पुढच्या वर्षी शिव ठाकरे जोड्याने पूजा करेल गणपतीची.
हे मला खरंच नाही माहिती, माझ्या आईबाबांनी नाही माहिती. माझ्या आईबाबा तर पाच वर्षापासून मागे लागले. आता त्यांची इच्छा असेल तर होईल, आपल्या वरच्यांची इच्छा.
शिव बिग बॉसचा हिरो ठरला अमरावतीचा.
हां,
आता पुढच्या टप्प्यामध्ये कोणत्या आणखी चित्रपटामध्ये काही भूमिका व्यक्त होईल काय?
आहे, चालू आहे, खूप चांगले प्रोग्राम चालू आहे आणि बाप्पाच्या कृपेने ना काम सुरू आहे. ते काम सुरू राहणं, एवढे वर्ष झाले आपण कुठे ना कुठे काम करतो, आपलं काम मिळतंय, हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.